police bharti दोन हजार चोवीसची अपडेट आलेली आहे मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, सर्वाधिक जागा मुंबईला आहे सहा हजार प्लस. तर बघा मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता स्क्रीनवर की मुंबई शहरसाठी जागा किती आहेत, का आहेत, संपूर्ण नवीन माहिती आलेली आहे मित्रांनो. तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात कधीपासून होणार आहे तर संपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीचे बेलकन आयकॉनला प्रेस करा. दहा जिल्ह्यांच्या रिक्त जागांची माहिती आलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, फॉर्म भरायला सुरुवात कधीपासून होणार आहे पुढे बघा. बघा मित्रांनो, तुमचे सोळा तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर समोर बघू शकता मित्रांनो तुम्ही पुणे लोहमार्ग. ठीक आहे, पुणे लोहमार्गाला तुम्ही बघू शकता एकशे एक्केचाळीस जागा रिक्त आहेत. गोंदियाला बघू शकता मित्रांनो तुम्ही, गोंदियाला दोनशे बेचाळीस जागा रिक्त आहेत. ठीक आहे, तसेच मित्रांनो पुढे बघा, पुढे बघू शकता तुम्ही नागपूर ग्रामीणला, नागपूर ग्रामीणला तुम्ही बघू शकता मित्रांनो एक्क्याण्णव जागा रिक्त आहेत. ठीक आहे, तसेच मित्रांनो बघा हिंगोलीला बहात्तर जागा रिक्त आहेत. हिंगोली जिल्ह्याला बहात्तर जागा रिक्त आहेत. पुढे बघा अजून बीड जिल्हा, बीड जिल्ह्याला मित्रांनो तुमच्या एकशे सत्तर प्लस जागा आहेत बीडला. ठीक आहे, अमरावती ग्रामीणला आहेत मित्रांनो दोनशे प्लस, अमरावती ग्रामीणला आहेत दोनशे प्लस जागा आहेत मित्रांनो. ठीक आहे, तसेच मित्रांनो पुढे बघा अजून ठाण्याला बघू शकता मित्रांनो, ठाण्याला ठाण्याला तुमच्या सातशे त्रेपन्न प्लस जागा आहेत. आणि मुंबई शहर मित्रांनो बघा सर्वात जास्ती जागा आहेत मुंबई शहरला, सहा हजार प्लस जागा आहेत मित्रांनो. ठीक आहे, सहा हजार प्लस तुमच्या तिथं जागा आहेत. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाची बात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा मित्रांनो, ही जी परीक्षा आहे मित्रांनो, आधी ग्राउंड होतं की ऑफलाईन होतं का ऑनलाईन होतं पेपर ते बघा. तर मित्रांनो पेपर जरी ऑनलाईन झाला तर तुमचं त्याच्यात नुकसान आहे मित्रांनो. ते कसं सांगतो मित्रांनो तुम्हाला, ऑनलाईन परीक्षेमध्ये T C S I B P S C परीक्षा कंडक्ट करते. ठीक आहे, टी सी एसचा जो सिलेबस आहे मित्रांनो, हे पूर्ण टी सी एस पॅटर्न आहे, याचे जे प्रश्न आहे मित्रांनो हा पूर्ण नवीन अभ्यास आहे. ठीक आहे, जरी परीक्षा ऑफलाईन झाली तर मित्रांनो त्याच्यामध्ये आपला फायदा आहे. ऑफलाईन परीक्षेमध्ये बघा जे मागचे रेफर प्रश्नपत्रिका राहतात त्याच्यात सिलेबस राहतो मित्रांनो.
आणि जर टी सी एसने जरी ऑनलाईन परीक्षा घेतली तर त्याच्यामध्ये पूर्ण नवीन सिलेबस आणि ते विद्यार्थ्यांना अवघड राहतो मित्रांनो तो सिलेबस. ठीक आहे, त्यामुळे बघा परीक्षा ऑफलाईनच झाल्या पाहिजे. ऑनलाईनमध्ये बघा मित्रांनो पूर्ण हे सॉफ्ट जे असतं हे टी सी एस कंडक्ट करत असतं, त्यामुळे ते सॉफ्टवेअर ऑनलाईनमध्ये काही भरोसा नाही ठेवू शकत मित्रांनो आपण. ठीक आहे, ऑफलाईनमध्ये आपण भरोसा ठेवू शकतो, त्यामुळे परीक्षा पण ऑफलाईनच झाल्या पाहिजे. तर आता बघू आता काय नवीन जी आर येतो काय नाही. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.